सातवा दिवस सातवी कविता कवितेचं सा शीर्षक आहे आयुष्य हे विध्याताच्या वहीतलं पान असत आयुष्य हे विध्याताच्या वहीतलं पान असत रिकाम तर रिकाम लिहिलं तर छान असत शेवटचं पान मृत्यू आणि पहिलं पान जन्म असत मधली पानं आपणच भरायची कारण ते आपलंच कर्म असत होणाऱ्या चुकांना टाळायचं असत कुठलंच पान कधी गाळायचं नसतं चूक झाली तरी फाडून फेकायचं नसतं चूक झाली तरी फाडून फेकायचं नसतं कारण त्यातूनच आपल्याला पुढे शिकायचं असत नाती जपण्यात मजा आहे नाती जपण्यात मजा आहे बंध आयुष्याचे विणण्यात मजा आहे जुळलेले सूर गाण्यात मजा आहे येताना एकटे असलो तरी सर्वांचे होऊन जाण्यात मजा आहे नशीब कोणी दुसरं लिहित नसतं नशीब कोणी दुसरं लिहित नसतं आपलं नशीब आपल्याच हाती असत येताना काही आणायचं नसतं जाताना काही न्यायचं नसतं मग हे आयुष्य तरी कुणासाठी जगायचं असत याच प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी जन्माला यायचं असत आहात तुम्ही सावरायला म्हणून पडायला आवडत आहात तुम्ही हसवायला म्हणून रडायला आवडत आहात तुम्ही समजवायला म्हणून सुकायला आवडत माझ्या आयुष्यात आहेत तुमच्यासारखे सगळे म्हणून मला जगायला आवडतं कवी मंगेश पाडगावकर